जय महाराष्ट्र. लोकसभा निवडणूक ही आता तोंडावरती आलेली आहे आणि रोजच नवनवीन पक्ष सोडणे, पक्ष फोडणे आणि पक्षांतराच्या चर्चा ह्या चांगल्याच रंगत आहेत. अशातच भारतीय जनता पक्षाने जो महाराष्ट्रामध्ये राजकारणाचा सगळा चुथडा केलेला आहे, याचे परिणाम त्यांना येणाऱ्या काळामध्ये हे भोगावे लागतील. महाराष्ट्रातील जनता ही सुज्ञ असल्याचं बोललं जात आहे. एकंदरीत दर वातावरण बघता महाविकास आघाडी ही एक वेगळ्या वळणावरती पोहोचलेली आहे. अशातच शिवसेनेचे दोन तुकडे करणे आणि अजित पवारांना पक्षातून फोडणे हे काही महागात पडणारच आहे भाजपला. तर दुसरी गोष्ट, अजित पवारला आज दिवसभरातील सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. उतार वयामध्ये शरद पवारांची साथ सोडणे आणि पक्षावरती ताबा मिळवणे. संपूर्ण हयातीमध्ये सुप्रिया सुळे यांना फक्त खासदारकी दिली, अजित पवारांना उपमुख्यमंत्री आणि सर्व काही दिलेलं असतानाच नेहमी सत्ता असो किंवा विरोधी पक्षनेता हे सर्व दिलेलं आहे. अशा सगळ्या गोष्टी असताना आज अजित पवारांनी साथ सोडणं त्यांच्या कुटुंबाला वेदनादायी आहे. म्हणून औषधाला एक्सपायरी डेट असते, तशीच काही नात्यांना असते, असे खडे बोल सुनावलेत श्रीनिवास पाटील यांनी. अजित पवारांचे मोठे बंधू यांनी आज अजित पवारांना साथ सोडत चपराक दिलेली आहे येत्या काळामध्ये आणि हा एक अजित पवारांसाठी मोठा धक्का मानला जातोय. धन्यवाद.